या मैदानातला गट क्रमांक पंधरा सुटला.
एक बाद झाला आणि इकडं सात जणांच्यात लढत चालू आहे. त्यातला दुसरा बाद झाला. इकडं आड्याला सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. माग गाडी आली, गाडी लक्ष असू द्या. गाडी क्रमांक पंधराचा निकाल, पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी. मालकाचं त्यावर बसलेल्या अमर तात्याचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला यशवंत रामभाऊ जोशी मानेरे अंबरनाथ आणि सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पाहिला आणि उजवीला पाहिला साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत सेठ फुलरे द्वारलीकरांचा हरण्या पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली. अमर ड्रायव्हर ओंड.